श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी शुक्रवारी फक्त हे 3 उपाय करा. तर शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशांची कृपा होते आणि सुख समृद्धी येते. याशिवाय तुमच्या मानसिक त्रासही दूर होईल. शुक्रवार हा महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धान्यांची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्यांनी त्रासत आहेत किंवा ज्यांनी आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायामुळे अनेक अडचणींची समाधान मिळतो. वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सोपे उपाय. पहिला, आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धन्याची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ही माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होतो. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. दुसरा, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्रांचे पठण करावेत. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यासाठी मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्रांचे पठण केल्याने देवी लक्ष्मींची अपार कृपा होते. तिसरा, शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मींची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत, गुलाबांची सुगंधाची अगरबत्ती जाळावी आणि मखाण्यांची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्रांचा पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत
आणि हा उपाय नक्की करा. ह्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाची कमी कधीच भासणार नाही. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.